नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण असं बऱ्याचदा म्हणतो किंवा अनेकदा ऐकत असतो की ह्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये बिनाकामाच्याच गोष्टी जास्त येत असतात. पण असं नव्हे, काही वेळा बरीच छान माहिती आपल्यापर्यंत पोहोचते, ते छान मॅसेजेस आपल्यापर्यंत पोहोचतात. असंच काल व्हॉट्सअप उघडलं आणि बघितलं, व्हॉट्सअपला एक फॉरवर्डेड टेक्स्ट आला होता. कोणी लिहिलं मला माहीत नाही, पण ह्या आजच्या जीवनाबद्दल अतिशय मार्मिक लिहिलं होतं. त्याचं शीर्षक होतं, जगणं राहून गेलं नाही पाहिजे. चला तर आपण ऐकूयात. जगणं राहून जायला नको. क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची काहीच खबर नाही कुणालाच. आयुष्य जातं रुसण्या फुगण्यात, अबोला पकडण्यात. बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही वर्ष निघून जातात. जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही मित्रांनो. आज आहे तर उद्या नाही. शेवटी फक्त उरतात त्या फोटोरूपी आठवणीच. जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसून घ्या. आलंच रडायला तर रडूनही घ्या. रुसलं असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा. प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जातपात, धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे. नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या. लहानपणी वाटतं मोठं व्हावं, मोठेपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटतं परत लहान व्हावं. या सगळ्या चक्रव्यूहात जगायचं मात्र राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढावा. खूप कमावून तरी कुठं घेऊन जायचं आहे, आणि समजा कमवलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे, यावरही आपला अभ्यास हवा. आज मन मारून जगालही, पण तुमच्या मनाचं काय? पैसे नक्कीच कमवा, पण स्वतःसाठीही थोडं जगा मित्रांनो. खूप काही कमवालही, पण स्वतःचे छंद, स्वतःची आवड, स्वतःच्या इच्छा जर जगायच्या राहिल्या असतील तर मात्र सर्व काही कमवून सुद्धा आपण कफल्लक आहोत. खूप दिवस झाले मित्रांसोबत कट्ट्यावर बसून मनमुराद गप्पा केल्या नाहीत. या व्यावहारिक जगण्याच्या नादात ते मनमुराद हसणं कुठेतरी राहून गेलंय. या छोट्या छोट्या गोष्टी सोडत आपण पुढे निघलोय. तो खरा आनंद हरवतोय आज, आणि तो आनंद मिळवायचा असेल तर प्रत्येक क्षण जगायला हवा. आणि म्हणून मित्रांनो, हे सुंदर आयुष्य आहे, हे सुंदर क्षण आहे, ह्यामध्ये ते जगणं राहून जायला नको. धन्यवाद.
तर मित्रांनो, ह्या होत्या जीवनावरच्या काही मार्मिक ओळी. आपण ऐकत आहात मराठी readers katta. मी आपला मित्र साई. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आमचं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्समध्ये आहे. तोपर्यंत आणि नेहमीच ऐकत रहा, शिकत रहा, only on Marathi readers Katta.